नमस्कार, माझे नाव समर्थ चंद्रकांत निकुमे आहे. माझे वय बारा वर्ष आहे. मी पोद्दार इंटरनॅशनल स्कूल नंदुरबारमध्ये शिकतो. मी आज तुम्हाला अनुराधा मॅडमांचा बारावा नंबरचा श्लोक बोलून दाखवणार आहे. चला. मना मानसे दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेकी देई बुद्धी सोडून द्यावी, विधेयीपणे मुक्ती भोगीत जावी. पहिल्या ओळीचा अर्थ तर मायाप्रमाणे कोणतंही दुःख आपल्या मनात ठेवावे नाही. दुसऱ्या ओळीचा अर्थ, जे बी भूतकाळात घडलं व भविष्यकाळात घडणार आहे त्याची चिंता बिलकुलच करायची नाही. तिसऱ्या ओळीचा अर्थ, जे बी आपण कोणाला काही वस्तू देतो त्यांना जेवढा आनंद होतोय आपल्यांना बी तेवढाच आनंद व्हायला पाहिजे. चौथ्या ओळीचा अर्थ, देह सोडून सर्व मुक देहाची चिंता ना करून मुक्तीमध्ये आनंद शोधायला पाहिजे. धन्यवाद.